नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणली नवीन योजना, सरकारची पुन्हा मोठी घोषणा. मित्रांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे शेतकऱ्यांसाठी नेहमीच नवीन नवीन योजनांची घोषणा करत असते आणि शेतकऱ्यांना कसा फायदा होईल याचा विचार करत असते. अशातच आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना राज्य सरकारने आणलेली आहे. ती योजना कोणती आहे, कशा प्रकारे घोषणा केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत असलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत महत्त्वपूर्ण बदल करून तिचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन निर्णयानुसार ज्या गावांमध्ये ही योजना यापूर्वीच राबवण्यात आली आहे ती गावे वगळता उर्वरित सर्व गावांमध्ये ही योजना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य आणि थेट लाभ हस्तांतरण या तत्वांवर प्रभावितपणे राबवली जाणार आहे. शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे आणि कृषी क्षेत्राला भांडवली गुंतवणूक वाढवणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. सुरुवातीला ही योजना घोषित करताना राज्य सरकारने 5 वर्षाच्या कालावधीसाठी 25,000 कोटी रुपयांची भरीव आर्थिक तरतूद केली होती. तथापि अलीकडेच जारी करण्यात आलेल्या शासकीय आदेशात आवश्यकतेनुसार निधी उपलब्ध केला जाईल असे नमूद करण्यात आले आहे, ज्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीसाठी निधीची कमतरता भासणार नाही असे सूचित होते. सन 2018पासून सुरू असलेल्या या योजनेचा पहिला टप्पा यशस्वीरित्या 16 जिल्ह्यांमधील 5220 गावांमध्ये राबवण्यात आला. जागतिक बँकेच्या सहकार्याने आता या योजनेचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यांमधील 7201 गावांमध्ये विस्तारित करण्यात आला आहे. अशा प्रकारे दोन्ही टप्प्यांमध्ये मिळून 12,000हून अधिक गावांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पायाभूत सुविधा विकास आणि कृषी प्रक्रिया क्षेत्राला चालना देण्यावर विशेष भर दिला जाणार आहे. या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या विस्तारित स्वरूपानुसार खालील प्रमुख उपक्रमांसाठी शेतकऱ्यांना थेट लाभ दिला जाईल. कृषी यांत्रिकीकरण. मित्रांनो, आधुनिक शेती अवजारे आणि यंत्रसामग्री खरेदीसाठी अर्थसहाय्य, जलसंधारण, शेततळे खोदणे तसेच ठिबक व तुषार सिंचन प्रणाली बसविण्यासाठी अनुदान, संरक्षित शेती, शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस उभारणीसाठी मदत आणि आधुनिक तंत्रज्ञान, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर यांसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहनसुद्धा देण्यात येत आहे. काढणी पश्चात व्यवस्थापन, काढणीनंतरच्या प्रक्रिया आणि पॅक हाऊस उभारण्यासाठी सहकार्य देखील राज्य सरकार या योजनेच्या माध्यमातून करत आहे. साठवणूक सुविधा, कोल्ड स्टोरेज, गोदामे आणि इतर साठवणूक सुविधा निर्माण करण्यासाठी आर्थिक मदत या सर्व उपयोजनांमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास, शेतीमालाची गुणवत्ता सुधारण्यास आणि कृषी क्षेत्राला अधिक सक्षम बनवण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या योजना शेतकऱ्यांसाठी नेहमीच महत्त्वाच्या ठरतात आणि यातून शेतकऱ्यांना बराचसा फायदा होतो. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.